नमस्कार मित्रांनो, आज लक्ष्मीपूजन आहे. थोड्याच वेळात शेअर ट्रेडिंग, मुहूर्ताचं ट्रेडिंग सुरू होईल. पण आज लक्ष्मीपूजनाच्या मुहूर्तावर एक चांगली बातमी समोर आलेली आहे. अर्थात बातमी जरी चांगली असली तरी त्याच्या मागची जी बातमी आहे ती जास्त महत्त्वाची आहे. अर्थात ते माझं मत आहे. डोनाल्ड तात्या ट्रम्प यांचं नाक पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या चिमटीत आलेलं आहे. आता ते दाबायचं का सोडायचं का वाट बघायची हे भारताच्या हातात आहे. पण आत्तापर्यंत असं चित्र निर्माण होत होतं की अमेरिकेचे अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी भारताचं नाक दाबलं होतं या अपेक्षेने की नाक दाबलं तर तोंड उघडतं आणि मग तोंड उघडलं की भारताच्या तोंडात अमेरिकेचं क्रूड ऑइल, अमेरिकेचा मका, अमेरिकेचं इथेनॉल, अमेरिकेचं सोयाबीन, अमेरिकेच्या हर्ली डेव्हिडसनसारख्या मोटरसायकली या सगळ्या कोंबता येतील. पण प्रत्यक्षात मात्र भारताने तोंड उघडलं नाही. आणि आता अमेरिकेची अवस्था लक्षात घेता त्यांचं नाक दाबायचं का नाही हे आता भारताच्या हातात असणार आहे. कसं ते तुम्हाला या व्हिडिओत सांगणार आहे. आता जर नायमॅक्स क्रूड ऑइल प्राइजेस जर बघितल्यात, तेलाच्या किमती, तर त्या सत्तावन्न डॉलरपर्यंत आहेत. त्या चोपन्न डॉलरपर्यंत नोव्हेंबरमध्ये कोसळतील असा अंदाज आहे. आणि पुढच्या वर्षी तेलाची सुनामी येणार आहे अशी चर्चा आहे. आता तेलाची सुनामी म्हणजे काही अशी समुद्रातनं तेलाची लाट वगैरे येत नाही, तर तेलाचं उत्पादन मोठ्या प्रमाणावर वाढणार आहे. अमेरिकेतल्या पेट्रोल पंपावर गॅस प्राईज म्हणजे गॅसोलिन प्राइजेस या एका गॅलनला म्हणजे साधारणतः त्यांचे ते पाच लिटरचा गॅलन त्याला तीन डॉलरच्या आसपास असणारे त्या दोन डॉलरपर्यंत जर आल्या, म्हणजे बघा आपल्याकडे दोनशे रुपयात पाच लिटर म्हणजे बघा चाळीस पन्नास रुपये, अमेरिकेत तेल त्या मनाने खूप स्वस्त असतं आणि तरी देखील ते आधाशासारखं तेल पित असतात. आणि यामध्ये अमेरिकेच्या शेल ऑइल इंडस्ट्रीचं योगदान म्हणावं तितकं नाही आहे. म्हणजे दोन गोष्टींमुळे तेलाचं ओव्हर प्रोडक्शन होतंय. एकीकडे सौदी अरेबियासारखे देश ज्यांनी आपलं तेलाचं उत्पादन कमी केलं होतं त्यांनी हे उत्पादन वाढवायला सुरुवात केलेली आहे. त्यांच्याकडे अनेक ठिकाणी तेलाच्या छोट्या विहिरी, त्याच्यातनं तेल बाहेर येतंय आणि त्यामुळे ते तेल बाजारात येतंय. दुसरी गोष्ट, इराणसारखे देश त्यांच्यावर अमेरिकेचे निर्बंध असूनही ते छुप्या मार्गाने किंवा कदाचित उघडपणे चीनसारख्या देशांना अपेक्षेपेक्षा जास्त तेल विकत आहेत. तिसरी गोष्ट म्हणजे ज्या ठिकाणून तेलाची निर्मिती फारशी होत नव्हती किंवा जे खूप मोठे ऑइल सप्लायर्स म्हणून ओळखले जात नव्हते, अशा ठिकाणून आता तेलाचं उत्पादन सुरू होतंय आणि भारतासारखे देश हे तेल विकत घेत आहेत. यातलं सगळ्यात महत्त्वाचं उदाहरण म्हणजे गयाना हा देश आहे, दक्षिण अमेरिकेतल्या उत्तरेला असलेला हा देश आणि जिथे भारतीय वंशाचे नेते तिथे सत्तेत आहेत, अध्यक्ष आहेत. आणि या गयानामध्ये तेलाचे मोठे साठे सापडलेले आहेत. अर्थात त्या साठ्यांवरनं गयाना आणि ब्राझील यांच्यामध्ये वैर निर्माण झालेलं आहे. पण भारत आता गयानाकडून तेल विकत घ्यायला लागलाय. अर्थात भारत काही एका देशातनं तेल विकत घेत नाही, पंधरा वीस देशांमधनं, त्याला ऑइल बास्केट म्हणतात. पण त्याच्यामध्ये सगळ्यात मोठा वाटा गेली काही वर्ष रशियाचा होता. पण गयाना आहे, गयाना सारखंच प्रचंड तेलाचं उत्पादन हे ब्राझीलमध्ये सुरू झालेलं आहे, अर्जेंटिनामध्ये सुरू झालेलं आहे, कझाकस्तानसारख्या देशामध्येही तेलाचं उत्पादन वाढलेलं आहे. म्हणजे अपेक्षेपेक्षा जास्त तेल बाजारात येत आहे. दुसरीकडे म्हणावं तसं तेलाची मागणी काही वाढत नाहीये. याचं कारण म्हणजे एकीकडे अमेरिका आणि चीन यांच्यातल्या शीतयुद्धामुळे चिनी मालावर दीडशे टक्के टॅरिफ लावण्याच्या भीतीमुळे किंवा भारताविरुद्ध पन्नास टक्के टॅरिफ लावल्यामुळे अमेरिकेत एकंदरच चिंतेचं वातावरण आहे. म्हणजे अमेरिकेतली टॉप लाईन ज्याला म्हणतात त्याच्यामध्ये मोठ्या कंपन्या, मोठे गुंतवणूकदार, श्रीमंत, उच्च मध्यमवर्गीय त्यांची दिवाळी जोरात सुरू आहे. दसो की दसो उंगलिया घी में है. परंतु अमेरिकेचा मध्यम वर्ग या सगळ्याकडे साशंकतेने बघतोय. युरोपामध्येही तीच परिस्थिती आणि त्याच्यामुळे म्हणावी तशी मागणी वाढत नाहीये. भारतातही ही मागणी एका प्रकारे कंट्रोल केली, याच्यासाठी लोक मोदींना शिव्या घालतात, त्यांच्या नावाने बोटं मोडतात की जगात तेलाच्या किमती एवढ्या कमी झाल्या तरी भारतात मात्र अजूनही, मी, मी मुंबईच्या किमती सांगतो, महाराष्ट्रातल्या इतर ठिकाणी पाच दहा रुपये कमी जास्त असतील, इतर राज्यांमध्ये म्हणतोय, महाराष्ट्रात साधारणतः एकशे तीन रुपये पेट्रोलला द्यावे लागतात. म्हणजे त्यांचं म्हणणं आहे की पेट्रोलच्या किमती, क्रूड ऑइलच्या किमती आता एवढ्या कमी झाल्यात की भारतात पेट्रोल ऐंशी रुपयाला देणं सहज शक्य आहे. पण भारताने याच्याबाबत दृष्टिकोन ठेवला आहे की उगाच वाटेल तेवढं स्वस्त करून आत्ता ज्या एस यू व्ही गाड्यांनी सगळीकडे जो धुमाकूळ घातला आहे त्या आणखीन गाड्या रस्त्यावर येतील, प्रदूषण, ट्रॅफिक जॅम आणि त्याच्यातनं सामान्य भारतीयांना तसा काही फायदा होणार नाही. आणि त्याच्यापेक्षा या किमती थोड्याशा चढ्या ठेवून त्याचा फायदा लोकांना वेगवेगळ्या प्रकारच्या सबसिडीच्या माध्यमातून देता आला तर त्याचा अर्थशास्त्रासाठी, अर्थव्यवस्थेसाठी जास्त उपयोग होऊ शकेल. हे भारताचं धोरण आहे. योग्य अयोग्य तुम्ही निर्णय घ्या, मी काय त्याच्याबद्दल बोलत नाही. माझ्या दृष्टीने ते योग्य आहे, पण ते अयोग्य असणाऱ्याही अनेक लोकांचं मत आहे. आणि त्यामुळे मागणी तेवढी जास्त नाही आहे, वाढत नाही आहे, पुरवठा मात्र भरमसाठ वाढतोय. आणि पहिले असं वाटलं होतं की हा पुरवठा वाढणार आहे, हा मुख्यतः अमेरिकेतल्या शेल ऑइलचा, म्हणजे संधी कपारी वगैरे लोकसत्ताचा शब्द आहे, मला तो कधी असं, पण त्यातला ते तेलाच्या पुरवठ्यामुळे सप्लाय वाढणार आहे, तसं अजून होताना दिसत नाही. आणि त्यामुळे जर असाच हा पुरवठा वाढत राहिला तर याच्यामुळे दोन गोष्टी होणार आहेत. पहिली गोष्ट कुठली होणार आहे तर ती अमेरिकेची शेल ऑइल इंडस्ट्री झोपणार आहे, त्यातली गुंतवणूक आटणार आहे. कारण अमेरिकेत अशा प्रकारे तेल काढायला खर्च जास्त येतो आणि गुंतवणूक तेव्हाच होते जेव्हा तेलाच्या किमती ऐंशी डॉलर, नव्वद डॉलर, शंभर डॉलर असतात, तेव्हाच मी त्या संधी कपारीतून तेल काढतो, कारण मला त्याच्यातनं फायदा होतो. आणि जेव्हा तेलाच्या किमती सत्तावन्न डॉलर, पंचावन्न डॉलर वगैरे असतात तेव्हा त्याच्यातनं तेल काढणं परवडूच शकत नाही. म्हणजे ना नफा ना तोटा या धर्तीवर किंवा कदाचित थोडासा तोटा सहन करून की भविष्यात फायदा होईल म्हणून मला तेल विकावं लागतं आणि त्यामुळे गुंतवणुकीवर परिणाम होतो. दुसरी ही गोष्ट महत्त्वाची आहे ती म्हणजे चीन आणि अमेरिका यांच्या शीतयुद्धामध्ये चीनने काय केलंय तर अमेरिकेकडनं सोयाबीनची खरेदी जवळपास थांबवलेली आहे. म्हणजे अमेरिकेत तेलाची इंडस्ट्री संकटात आहे, येऊ शकते पुढच्या वर्षी. सोयाबीन ही अमेरिकेची खूप मोठी निर्यात आहे आणि ट्रम्प यांना निवडून देणाऱ्या जी अमेरिकेच्या दोन किनाऱ्यांच्या मधली राज्य आहेत, तिथली कृषीप्रधान राज्य आहेत, तिथून सोयाबीन हे मोठं उत्पादन आहे. पण गंमत म्हणजे गेल्या हंगामात ब्राझीलमध्ये सोयाबीनचं उत्पादन पंधरा टक्क्यांनी वाढलेलं आहे आणि चीन आता ब्राझीलकडनं मोठ्या प्रमाणात सोयाबीन आयात करतं. ब्राझीलचं सोयाबीन हे अमेरिकेपेक्षा थोडं महाग आहे, पण चीनने ठरवलं आहे की अमेरिकेला धडा शिकवायचा आणि त्यामुळे अमेरिकेकडनं सोयाबीन घेण्यापेक्षा ब्राझीलकडनं सोयाबीन चीन घेत आहे. काही प्रमाणात सोयाबीन भारताकडनंही घेत आहे आणि त्याच्यामुळे अमेरिकेच्या राजकारणाचा कणा असलेला सोयाबीन, मका, त्यातला सोयाबीन याचंही त्याच्यावरही प्रेशर आहे. आता डोनाल्ड ट्रम्प यांना यातनं मार्ग काढायचा आहे, तर त्या मार्ग कशा प्रकारचा असू शकतो तर मी पूर्णपणे अर्थशास्त्रांच्या दृष्टीने बोलतो, नीती अनीती सगळं दूर ठेवा. एकतर इराणसारख्या देशाविरुद्ध युद्ध सुरू करायचं आणि इराणचा तेलाचा पुरवठा बंद पाडायचा, किंवा मग जे देश इराणकडनं किंवा रशियाकडनं तेल विकत घेतात त्यांच्यावर अधिक कडक निर्बंध टाकायचे, किंवा मग त्यांना गाजर दाखवायचं, त्यांना काहीतरी सवलत दाखवायची. याच्यामध्ये मुख्यतः भारताचा समावेश आहे, कारण भारत रशियाकडनं जे तेल घेतोय आणि रशिया भारताला डिस्काउंट देतोय आणि त्याच्यामुळे भारताचा इतर देशांच्या तुलनेत फायदा होतोय आणि त्यामुळे भारतीय अर्थव्यवस्था आज चांगल्या अवस्थेत आहे. महागाईचा दर दीड टक्का दोन टक्के एवढा कमी झालेला आहे. पण आता असं झालेलं आहे की रशियाकडनं जे तेल मिळतं, कारण रशियालाही तेल बाहेर काढायचा खर्च हा अरब देशांपेक्षा जास्त आहे आणि पुन्हा रशियाच्या उत्तर समुद्रातनं जवळजवळ दहा पंधरा हजार किलोमीटरची वाहतूक करून ते भारतात आणायचाही खर्च जास्त आहे, त्याच्यावर वेगवेगळ्या प्रकारचे निर्बंध आहेत. आणि रशियाकडनं तेल घेतल्यामुळे भारताचं जे नुकसान होतं आहे ते आठ दहा अब्ज डॉलरचं काहीतरी आत्ता अमेरिकेच्या निर्बंधामुळे आहे. आणि त्यामुळे या पाश्चिमात्य अर्थतज्ञांना अशी आशा नव्हे खात्री आहे की भारत रशियाकडनं तेल घेणं थांबवेल. कारण त्यांनी एकाने दुसऱ्याला प्रश्न झाला की पण ट्रम्पने तर सांगितलं की मोदींनी त्यांना सांगितलं की भारत रशियाकडनं तेल घेणार नाही, तर त्याच्या मागचं लॉजिक, तर्कशास्त्र असं आहे की भारताला जे नुकसान होतंय रशियाचं तेल घेऊन ते आता भारत रशियाकडनं तेल गुपचूप न बोलता कमी करेल किंवा बंद करेल आणि ते तेल सौदी अरेबियाकडनं, इराककडनं, कदाचित अमेरिकेकडनं, इतर देशांकडनं आयात करेल आणि त्याच्यामुळे रशियाचं तेल कमी झालं की तेलाच्या किमती पुन्हा एकदा स्थिरस्थावर होईल, कारण भारताला अमेरिकेशी संबंध राखणं महत्त्वाचं आहे. पण मला असं वाटतं इथेच हे लोक चूक करतात, यांनी मोदींना ओळखलेलं नाहीये. अशा वेळेला भारत आणखीन कदाचित ताठर भूमिका घेऊन, म्हणजे जरी आपल्याला अमेरिकेकडनं तेल घेऊन नेट नेट फायदा होणार असला, म्हणजे रशियाकडनं तेल घेणं बंद केलं आणि अमेरिकेकडनं तेल घेतल्याबद्दल जे आपल्यावर निर्बंध आहेत ते कमी झाले आणि त्याच्यामुळे व्यापारात आपल्याला फायदा झाला तर आपल्याला नेट फायदा होऊ शकेल. परंतु असं केलं तर भविष्यात तेलाचे भाव पुन्हा एकदा वाढून ते पासष्ट सत्तर डॉलरपर्यंत स्थिरस्थावर होतील हा अंदाज आहे, किंवा मग ते स्थिर राहतील.
आणि त्यामुळे इथेच भारताच्या हातात संधी आहे. इथे कोणाची पापणी पहिले लवते त्यावर या लढाईत काय होणार आहे अवलंबून आहे. आणि मला असं वाटतं भारत आता दोन्ही बाजूला बार्गेन करेल. एकीकडे भारत रशियाला सांगेल की बघा, आपले मैत्रीचे संबंध आहेत, तुम्ही आम्हाला स्वस्त दरात तेल दिलेलं आहे, आत्तापर्यंत तुम्ही आम्हाला युद्धकाळात मदत केलेली आहे, पण आता आम्हाला तुमच्याकडनं तेल घेऊन फारसा काही फायदा होत नाही आहे, तर तुम्ही आणखीन आम्हाला काय द्याल? यातला एक पर्याय असू शकतो की आम्ही तुमच्याकडनं तेल घेऊ, पण आम्ही तुम्हाला चीनी चलन युवांमध्ये पैसे न देता रुपयांमध्ये पैसे देऊ, किंवा त्याच्या बदल्यात तुम्ही भारतातनं ते पैसे काहीतरी गोष्टींची खरेदी करा. हा असा किंवा संरक्षण क्षेत्रात काहीतरी त्याच्यात आपण असं सेट ऑफ करूया, असा काहीतरी त्याच्यातनं एक मार्ग किंवा पर्याय रशियापुढे ठेवता येऊ शकेल. किंवा मग अमेरिकेला देखील सांगता येईल की आम्ही तुमच्याकडनं तेल विकत घेऊ, पण आम्हाला आणखीन काय देणार? आणि असं दोघांची मी खेळवत ठेवणं नाही म्हणणार, पण दोघांची वाटाघाटी करून त्याच्यातनं जर सुवर्णमध्य काढला तर यामध्ये भारताची सरशी होऊ शकते. पण त्याच्यासाठी काही काळ तरी, काही आठवडे, काही महिने तरी अमेरिकेला दाखवून देण्याची गरज आहे की आम्हाला तुमच्या निर्बंधातही जगता येतं, आमचं काही अडत नाही आहे आणि त्यामुळे आमच्याशी धाकदपटशाची भाषा चालणार नाही, धमक्या देऊन आम्ही ऐकणार नाही. आणि त्यामुळे जर तुम्हाला व्यवहाराचं बोलायचं असेल तर समोरासमोर बसून एकमेकांशी बोलूया. आम्हाला गुंतवणूक अपेक्षित आहे, आम्हाला व्हिसा अपेक्षित आहे, ही आमच्या पण मागण्या आहेत, त्या आम्हाला तुम्ही काय देता ते बोला. आणि तसं नाही झालं तर आम्ही थोडीशी कळ सहन करू, पण आम्ही रशियाकडनं तेल विकत घेत राहू, तुमच्याकडनं घेणार नाही. आमच्यासाठी कळ सहन करण्याचा गेली हजार वर्षाचा अनुभव आहे, पण तुमच्यासाठी कळ सहन करण्याचा अनुभव नाही आहे. आणि त्यामुळे तुम्ही ठरवायचं आहे तुम्हाला नेमकं काय हवं आहे ते. आणि अशा प्रकारे आपल्या चिमटीत आत्ता तात्यांचं नाक आहे, ती चिमटी दाबायची का त्याच्या बदल्यात काही पाडून घ्यायचं आहे हे आता पंतप्रधान मोदींना आणि अर्थात त्यांच्या सरकारला ठरवायचं आहे. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करण्याची विनंती आहे. तुर्तास इथेच थांबतो. पाहत रहा एम एच फोर्टी एट.